ओगी राव न्हू. आतां तांकां दाखोवपाक तूं फक्त एरिया म्हाका दाखय, तूं तूं कितली घालूंक मेळटली ती. हे हे तेंचे तेंचे
सर, कितें आयज विजीट कित्या खातीर?
दृश्टीन हांगासर टुरिजम डिपार्टमेंट इन्स्ट डायरेक्शनाचेर दृश्टीन हांगासर ते लायफ गार्डांनी स्विमिंगे खातीर झोन आयडेंटिफाय केला आनी फ्लोटींग हे बॉल्स घातल्या तेंच्यांनी आनी तेका लागून आमचे लोकल फिशरमॅन्स आहा ते सफर करतात. कित्याक हे कायदे आनी डिपार्टमेंट्स मागीर येयल्यात, पूण पारंपारीक तेंच्या पिढ्यान पिढी ह्यो वेवसाय करतात ते ते ह्या वेवसायाच्यान वयर सरल्यात आनी आपल्या भुरग्यांकूय फुडें वयर काडटात ते आनी खंय तरी तांकांय ऑबस्ट्रक्शन जाता ते, कित्याक तेंचे होडयो आहात, परत रापण मारतात ते आनी तेका लागून थंयसर ते तेंचे सगळे इक्विपमेंट्स आहा, तेका लागून तेंची जाळी पिजता, त्रास जातात. आयज तांकां मुद्दमून तांकांय आपयल्या आनी तेंचे हे आसलें की आमचे जे फिशींग झोन आहा ते काडून तेंच्यांनी शिफ्ट करचे. त्या प्रमाणे दृश्टीचे ऑफिसर्स येयलेले तेंच्यांनी एग्री केला. फक्त इन रायटींग दिवपाक जाय. त्या इन रायटींग हांव म्हाज्या नोटाचेर ते ऑनरेबल टुरिजम मिनिस्टराक दिता, तेणी दिवपाक लायला. सो कितें खंय शिफ्ट करतात आनी खंयसर नाका ते ऑलरेडी आमी डिस्कस केला. त्या प्रमाणे एक्ट जातले within working two to three days ते सगळे काडून ते शिफ्ट खंय आमी प्रपोज केला थंय शिफ्ट जाता.
फाटल्या म्हयन्यान न्हू हरमला एक हेचे खातीर एक मर्डर जाल्ली. हे सेकांचे कितें तरी ते आमचे लाकडी पलंग खुर्च्यो ते उदका देगेक हाडटा. हे टुरिजम ऑफिसर पळयना. आतां कोण तरी टुरिजम ऑफिसर येयला, तांकां दिसना हे? तेंचे कडेन सगळ्यां कडेन लायसन आसा ह्या खाटींची.
पळय, म्हाज्या हेच्या प्रमाणे जेन्ना ते इन्सिडंट हरमला जाला तांकां स्ट्रिक्टली सांगलेलें, तांकां पंदरा मिटर मार्कींग दिल्या आनी खंय बेल्ट घालो तितके परती दिल्या. आनी आमी हे कितें आहा, प्रत्येक टायमाचेर आमदार किंवा आनी कोण हो डिपार्टमेंट कितें करता तेजें न्हू, स्थानिकांची जबाबदारी तितकीच आहा, लोकल अथॉरिटीज बॉडी आहा तेंची जबाबदारी आहा की तेंच्यांनी ह्या असल्या गोश्टी आयडेंटिफाय करून दिवचे आनी लक्षान हाडून दिवचे, जेणे करून एक्ट जातले इमिजिएटली. आतां तुमी म्हाका आतां विचारलें की अशें अशें जालां म्हणून, सो म्हाकाय दिसलें रॉंग म्हणजे इलिगल चल्लां म्हणून, सो ते विशयी हांव मिनिस्टराकूय सांगतलो इमिजिएटली एक्शन घे म्हणून. पूण ऑफिसरांक हे केपेबल आहा, जर ते करना अशें दिसता तेंचेर एक्शनूय घेवंक लायतलो.
पूण ऑफिसर कितें करता सर? सगळे मिनिस्टर करपाक लागले.
कित्याक हांवें म्हाज्या दोळ्या फुड्यान आतां पळयलां तें हांव सगळें अपडेट करता.
Yes sir, thank you. हय, तुमचें जालें समाधान जालें, शिफ्ट करता म्हटलें.
कितें जालें आयज?
हय, शिफ्ट करता म्हणून सांगलां आमकां आमच्या एम एल एन. तर आमी खूब हॅपी आहा आतां.
ओके.
ओके, कितें डिफिकल्टी येताले तुमकां?
तशेंच डिफिकल्टी आमकां घातलेले ना, नेट सोडूंक मेळना आमची नेटां होडयेन मारता पळय ती नेटां तेचेर येवन पडटाली, कळ्ळें?
Yeah, I come in ten fifteen minutes.
तेका लागून आतां आमी कितें म्हणटा, आमकां सांगलां न्हू आतां हिंगासरल्यान शिफ्ट करता म्हणून आमी आतां खूब हॅपी जाल्या. इतलेंच
ओके.
तुमचें नांव कशें?
सांगूंक सोदता म्हाका. Thank you.